हम्म. तर सगळी दुनिया म्हणजे सगळा अख्खा महाराष्ट्र देश म्हणलं तर चालतंय वारीसाठी पंढरपूरला यायला लागलाय. आम्ही आता पंढरपुरातनं गाडीला बसून पुण्याला चाललोय.
आणि आम्ही पंढरपूर,
तर कारण बी तसंच आहे.
कारण आम्ही तिथे गेल्यावर मी करते व्हिडिओ.
बर, आता नाही का सांगत, असं अचानक आम्हाला जावं लागतं, ह्याचं कारण बी तसंच महत्वाचं आहे.
का
आमचं काय ठरलं नव्हतं.
अचानकच आलोय आम्ही.
हा, चला दाखवतो काय झालाय विषय नेमका. काय असेल की आम्हाला अचानक जावं लागतंय, तुम्हाला तिथे गेल्यावर कळलंच. नाश्ता करायला
नाश्ता करायला थांबलोय आम्ही. म्हणजे आमचं असं काय प्लॅनिंग नव्हतं आम्हाला पुण्याला जायचंय असं, अचानकच. <laughs> मला काय बोलावं समजून.
पण तू मग म्हणली होती ना आम्ही कुठं जाणार आहे, काय करणार आहे.
कुठं पुण्याला चाललोय, पण कशासाठी चाललोय तुम्ही मग कशी सांगितले आपण पुण्याला चाललोय ते.
हम्म.
बरं आता थांबलोय आता नाश्ता करायला.
नातेपुतेमध्ये दहा मिनिटासाठी गाडी थांबली आता.
हा हा माझा अवतार कसला झालाय
असू दे आता, काय झालेलं झालं आता.
बरं असो. हा
मग काय म्हणणं आहे तुझं?
आमचा हाल होणार आहे येताना एवढं शंभर टक्के खरं आहे.
तीन वाजता पहाटे गाडी निघणारी, अचानक त्याचा फोन आलाय तीन वाजता नाही अकरा वाजता निघणार आहे, आणि हीच गाडी अकरा वाजता पोचते का नाही अशी शंका आहे.
अकरा
आता काय होणार आहे?
आम्हाला इथनं जायचं आहे आणि परत अजून यायचं आहे गाडीत. मग असलं का तोंड दिसायला लागलंय.
हम्म. ही ही आहे खूप फ्रंट कॅमेरा आहे.
बरं असू द्या, बघू नाश्ता. मी मिसळ मागवले, एकच खातो, नंतर मग दुसरं काहीतरी मागवाय.
हम्म. चालतंय, काय नाही हीच विषय आहे.
बोला की.
आता निघाले आली मिसळ
माझी खरं तब्येत डाऊन झाली.
कशी लागली
हम्म घ्या, बटाट्याची भाजी असल्याने लागले.
आता? आवडलेली नाही, आता काय होते बघूया.
ओ सांगा कुठं आलोय?
ठीक आहे, पुण्यात
<laughs> पुण्यात आगमन झालंय आमचं. आता आमचं माईक पडलं तर
खरं सांग नेमकं, खरं सांग,
मला नाही माहिती.
काय खरंच माहित नाही.
एक ना धड बारावर चिंध्या म्हणल्याने काम आहे आमचं. आता आलोय कात्रज मध्ये. आता इथून <laughs> आमची महिना कुठं आहे का माहिती. असं माझ्या चेहऱ्याकडे दुर्लक्ष करा, लई द्रुप झालाय.
अजून माघारी जायचं आता लगेच.
आता उतरलंय तर लगेच गाडीत बसून जायचंय परत. काय मग पुण्याची हवा?
कशाची हवा हवा पाक टाईट झाली, जिरली पाक. काय आता ह्याने कधी येणार, किती वेळ लागल?
हॉटेल भाग्यश्रीवाला कात्रज मध्ये आला पिरामिडला.
पिरॅमिडला
हा सिटी प्राईडला
तिथं पिक्चर बघायला
सजना. हा
आज इथं कसं काय आलाय?
चल निमंत्रण दिलं पिक्चर बघण्यासाठी.
होय,
हा बोला की, बोला की.
काय पुण्यात आम्ही येऊन एक दहा पंधरा मिनटं पंधरा वीस मिनिट पंधरा ते वीस मिनटं झालं असतील ना, तर ती पंधरा ते वीस मिनटं थांबून पुन्हा अजून परतीचा प्रवास चालू झाला आहे आमचा.
प्रवास, एसटीतला प्रवास आणि ट्रॅव्हलचा प्रवास. हा.
परत आम्ही रिटर्न ट्रॅव्हल्सनं बसलो आहे. येताना आम्ही बसनं आलो होतो आणि आता ट्रॅव्हल्सनं चाललो आहे.
बस.
आणि काम काय होतं ते सांगायचं राहिलं तुम्हाला.
ती नंतर गावाकडे गेले ते उतरताना दाखव. हम्म.
काय नाही, काय दाखवायचं आहे.
काय डोक्याचा ताप नुसता.
ज्या
किती आम्ही
वस्तू आमची कि कितीतरी दिवस झाले ती वस्तू आमच्यापाशी नव्हती.
नव्हती. साहेबांचा जीव म्हणलं तर चालत.
एक आठ दहा नाही ना, तसं काय माझा जीव काय नाही.
मग
तर बघू काय होतंय. प्रवास तर लय आता लय प्रवास झालाय आमचा.
हम्म. अवघड आहे.
सात तास तिथं गेलं आणि जेवणाचं तर काय पत्त्याच नाही. काय म्हणायचं आता,
काय हैराण झालंय पूर्ण प्रवास करून. आता एवढ्या रात्रीचं पोचल्यावर काय करायचं तिथं? कुठं जायचं आपण?
मला तेच टेन्शन आलं आता, कुठं थांबायचं आणि काय करायचं आता.
कुठं जायचं? आम्ही पोहोचणार आहे मंगळवाडीमध्ये तीन वाजता. मग तीन वाजता धड इकडं पण नाही, धड तिकडं पण नाही, गाडी बी भेटणार नाही.
आणि गाडी पण आणि गाडी बी भेटणार नाही.
मग आता काय करायचं? साडेपाच वाजेपर्यंत आम्हाला त्या स्टँडवर झोपावं लागल.
बघू आता काय होतंय. चला. पहाटेच्या पाच वाजलेल्या आहेत. पाच वाजले ते आणि ही आहे मंगळवेढा बस स्थानकाची पाच वाजताची स्थिती. आमची गाडी आहे वाहन तळात तिकडं आणि आता ती माणूस कधी येतोय काय माहिती. आणि इथं आणू काय म्हणणं आहे तुझं? पाच वाजता ही लहान पोरगं येऊन कामाला लागले बघा. या एस टी स्टँडच्या आवारात असलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या, आणि काय मिळेल ती भंगार गोळा करायचं काम याचं पहाटे पाच वाजल्यापासून चालू झाले. काय आहे बघा की, म्हणजे परिस्थिती माणसाला बसू देत नाही. एवढ्या लहान वयात नाही का, आणि ह्या वयात आपण आठ वाजेपर्यंत झोपायचो. दिव म्हणजे काय दिवस म्हणजे काय म्हणते ती, काय म्हणायचं ग, म्हणजे नाही का पहाटे पाचच्या वेळेला काय म्हणते ती,
रामपाराच्या.
सकाळच्या रामपाऱ्यात. म्हणजे कसं नवऱ्याला कसं बोलायचं असतंय, गोड बोलायचं. तर ही तुंबलेली आहे सकाळ म्हणजे पहाटे पाच वाजल्यापासून हिचं भांडायला सुरुवात केली. काय बोलायचं आणि काय नाही. लोक सकाळ सकाळ गो गोड बोलावं म्हणते ती, दिवसाची सुरुवात चांगली करावं म्हणते ती. तिला झोप लागली आणि झोपीच्या भरात भरळायच लागली काय बी. तिला नीट बोलतोय मी, मी सांगायला गेलो तर मला टांगाय न्यायला लागली. आता ती पोराचं मी सांगितलं तर तू म्हणायची काय करत होती, आपण काय करतोय, आणि तू काय करायला लागली, तू झोप्याच का झोपच का लागली.
मी गेल्या वेळेस सांगितले मला काम बघा म्हणून.